होळी असो वा दिवाळी, आमच्याकडे ही करंजी करावीच लागते. ही खव्याची करंजी किंवा तुम्ही याला Mawa gujiya पण म्हणू शकता. तर हे Gujiya किंवा करंजी करणं अतिशय सोपं आहे. म्हणजे यामध्ये मी भरपूर टिप्स सांगितल्या आहे ज्यामुळे ही अगदी खुसखुशीत आपली ही करंजी तयार होणार. कधी कधी काय होतं, करंजी खूप कडक होते किंवा इतकी खुसखुशीत होते की ती हाताळली पण जात नाही आणि लगेच तेलामध्ये पण सुटते आणि हातावरती ठेवल्या ठेवल्या पण ती अशी विरघळते. तर इथे मी पीठ कसं मळायचं, सारण कसं असावं हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. हे बघा, दिसताना किती सुंदर करंजी. तर ही जी करंजी आहे ना, ही आपण हातानेच केलेली आहे. म्हणजे तुमच्याकडे साचा नसला तरी पण, करंजीचा साचा नसला तरी पण तुम्ही ही करंजी मस्त करू शकता.
शांत थोडा पण आवाज करायचा.
तर हे बघा, आवाज तुम्ही ऐकू शकता. बघा किती मस्त खुसखुशीत झालेली आहे. सारण पण अगदी आतपर्यंत गेलेलं आहे आणि याला आपण नंतर पाकामध्ये पण घालणार आहोत. तर ते पाक पण कसं असावं हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही Mawa gujiya किंवा खव्याची करंजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपण करंजीचं जे आवरण आहे त्याचं पीठ मळून घेऊ.
मला सांगायचं ना मग स्पष्ट, मी उद्यापासून येणार नाहीये म्हणून.
तर इथे मी त्यासाठी दोन कप मैदा घेतलेला आहे आणि हे आपण चाळून घेऊ. चाळून घेतलं की यामध्ये काही कचरा वगैरे असेल तो निघून जातो, म्हणून एकदा चाळून घ्यायचं. हे बघा, आपलं पीठ चाळून झालं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालू, अगदी पाव चमचा. त्यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून तूप घालू. एक कपाला एक टेबलस्पून तूप घालायचं आहे. तूप जास्त पण नाही झालं पाहिजे किंवा कमी पण नाही झालं पाहिजे. जर तुपाचं प्रमाण जास्त झालं ना तर खूप खस्ता होते आणि मग ती तेलात विरघळायची भीती असते. तर करंजी आपली अगदी खुसखुशीत झाली पाहिजे पण ती तेलात विरघळली नाही पाहिजे. आणि जर तेल कमी झालं किंवा तूप कमी झालं, जे आपण मोहन इथे घालणार आहोत ते जर कमी झालं तर करंजी कडक होते. इथे मी तूप वापरलं आहे, तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर पण करू शकता, पण तुपाने या करंजीला टेस्ट खूप छान येते म्हणून मी इथे तूप वापरलं. आता हे जे तूप आहे ते सगळं पिठाला आधी लावून घ्यायचं आहे, छान चोळून घ्यायचं. हे बघा, सगळं तूप छान मी पिठाला चोळून घेतलं आणि आता नॉर्मल पाण्याने आपण हे भिजवून घेऊ. तर भिजवताना घट्ट भिजवायचं आहे, खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही, पण बऱ्यापैकी घट्ट आपल्याला हे पीठ लागणार आहे. हे बघा, या पद्धतीचं आपलं पीठ झालेलं आहे. आता आपण याला झाकून ठेवू आणि तोपर्यंत या करंजीचं किंवा गुजियाचं सारण तयार करून घेऊ. आता आपण Mawa gujiya म्हटल्यानंतर किंवा खव्याची करंजी म्हटल्यानंतर त्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट तर खवाच पाहिजे आहे. तर मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम खवा घेतला. हा खवा मला थोडासा लालसर मिळालेला आहे, तुम्हा तुमच्याकडे पांढरा मिळाला ना तर तो घेतला तरीही चालेल. मला पण पांढराच पाहिजे होता, पण त्यांच्याकडे अवेलेबल नव्हता, मग हा होता तर मी हाच घेतलेला आहे.
तर इथे हा दोनशे पन्नास ग्राम मी खवा घेतला आणि याला छान भाजायचा आहे. तर याला तीन ते चार मिनिटं आपण भाजून घेऊ किंवा याला चांगलं तूप सुटतपर्यंत भाजून घेऊ. खवा भाजताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती हा खवा आपल्याला तीन ते चार मिनिटं छान भाजून घ्यायचा आहे किंवा या पद्धतीचा रंग येतपर्यंत. आता माझ्याकडे हा ऑलरेडी लाल रंगाचा आहे, त्याच्यामुळे याला रंग मी दाखवू शकणार नाही. पण जर तुम्ही पांढरा कलरचा घेतला खवा तर थोडासा लालसर किंवा थोडा गुलाबी होतपर्यंत त्याला परतवून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी तीन ते चार मिनिटं भाजून घेतला. आता हे मी काढून घेतलं, एका ताटामध्ये थंड करून घ्यायचं आहे. आणि इथे जे तूप सुटलेलं आहे ना, याच तुपामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रुट्स भाजून घेणार आहे. तर इथे मी दहा बारा काजू, दहा बारा बदाम आणि दहा बारा पिस्ता घेतलेला आहे आणि ते पण छान भाजून घेऊ. अगदी कमी गॅसवरती दोन तीन मिनिटं भाजून घेऊ. हे बघा, अगदी लाईट रंग आलेला आहे, काजू पण छान भाजून झाले आहे, सगळे आपले ड्रायफ्रुट्स भाजून झाले आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि यालाही थंड करून घेऊ. आता यामध्ये मी पाव कप रवा भाजून घेते. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवाच घ्यायचा म्हणजे तो असा कडक लागत नाही करंजीमध्ये. आता या रव्याला पण दोन तीन मिनिटं भाजून घेऊ. इथे तूप घालायची गरज नाही आहे, पण जर हे तूप नसेल तर अर्धा चमचा तूप घालायचं आणि तेवढ्या तुपामध्ये हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, तीन चार मिनिटं झालेली आहे, चार नाही तीन मिनिटंच झाली आणि रवा पण छान भाजून झालेला आहे. याचा रंग काही बदलवायचा नाहीये, पण छान असं भाजून घ्यायचा, खरपूस भाजून घ्यायचा. तर आता हा झालेला आहे, आपण हा पण काढून घेऊ. हे बघा, इथे ना मी हा जो खवा आहे मला हा थोडासा सॉफ्ट वाटत होता म्हणून मी अजून ह्याला थोडं भाजून घेतलं. तर मी सुरुवातीला दोनच मिनिटं भाजून घेतलं होतं, कारण त्याचा रंग ऑलरेडी डार्क होता, म्हटलं जास्त करपू नये म्हणून. पण मला इथे चार मिनिटं मी परत नंतर दोन मिनिटं याला छान भाजून घेतलं आणि थोडासा अगदी रंग बदलतपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता हा थंड झाल्यानंतर ना थोडासा असा कडक होतो तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तर थंड झाल्यानंतर तो सॉफ्टच होता म्हणून मी थोडंसं परत भाजून घेतलं. तर या ताटामध्येच मी रवा पण काढून घेतला आणि खवा पण काढून घेतला आणि हे दोन्ही पण थंड होऊ देऊ. आता मिक्सरच्या पॉटमध्ये साखर बारीक करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये एक वेलची, थोडंसं जायफळ मी इथे घेतलं अर्धा चमचा, अर्धा छोटा चमचा आणि पाव चमचा साखर बारीक करून घेतली सोबतच आणि ही साखर यामध्ये घालायची आहे. इथे मी साखरेचं प्रमाण थोडं कमी ठेवलेलं आहे. तुम्हाला थोडी साखर म्हणजे किंवा गोड जर तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही दोन टेबलस्पून साखर अजून घालू शकता. हे नंतर आपल्याला पाकामध्ये घालायचं आहे म्हणून मी इथे साखरेचं प्रमाण थोडं कमी ठेवलेलं आहे. त्यानंतर जे आपण ड्रायफ्रुट्स तळून घेतले होते किंवा ते तुपावर भाजून घेतले होते ते पण छान थंड झालेले आहेत, ते पण मिक्सरमधून जाडसर काढून घेऊ. खूप जाड पण ठेवायचं नाहीये, थोडं बारीक झालं तरी चालेल. जर जाड राहिलं तर जेव्हा आपण करंजी करू तर ती फुटते, तर थोडं बारीकच करा.
आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे खवा पण छान तुम्ही बघू शकता अगदी थंड झालेला आहे आणि असा हाताने तुटतोय. तर असाच आपल्याला खवा, असंच आपल्याला खव्याचं टेक्स्चर हवं आहे. तर आता हे छान मिक्स करून घेऊ. आणि इथे ना माझ्याकडून एक राहिलं, मला थोडी खसखस यामध्ये घालायची होती. तर जर तुम्ही करत असाल तर त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून खसखस घाला. खसखसनी या करंजीची चव अतिशय वाढते. त्यानंतर जर तुम्हाला खोबरं किस वगैरे घालायचं असेल तरी पण घालू शकता, मी घातलेलं नाहीये. हे बघा, या सारणामधले सगळे जिन्नस छान एकजीव झालेले आहे. हे सारण छान सगळं मिक्स करून घेतलं आणि आता आपण करंजी करायला घेऊ. तर आपलं जे पीठ मळून ठेवलं होतं त्याला पण चांगली रेस्ट झालेली आहे. ते एकदम मळून घेऊ आणि थोडंसं सॉफ्ट करून घेऊ. हे बघा, बस छान मळून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करू. पुरीला आपण करतो ना त्याच पद्धतीने गोळे करून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने मी सगळे गोळे तयार करून घेतले आणि याला झाकून ठेवायचं. आता यातला एक गोळा घेऊ आणि लाटून घेऊ. लाटताना जर चिटकत असेल तर थोडंसं मैदा घेऊ शकता, पण चिटकत नाही तसं, पण वाटलं तर थोडंसं घेऊन घ्यायचं. त्यानंतर लाटून घेऊ. जसं आपण पुरी लाटतो त्याच पद्धतीने लाटू आणि छान पातळ लाटू. खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही. तर हे बघा, या पद्धतीने मी लाटून घेतलं. आता यामध्ये सारण भरू. मी इथे आपलं पोहे खायचा चमचा असतो त्याने दोन चमचे सारण भरत आहे. तुम्ही किती मोठी करत आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला मोठ्या मोठ्या जर करंज्या करायच्या असेल तर तुम्ही मोठ्या पण करू शकता. मी थोडासा मीडियम साईज असा ठेवलेला आहे, कारण गोड असतं. आपण याला जसं मी सुरुवातीला सांगितलं की आपण याला मध्ये नंतर पाकामध्ये टाकणार आहोत, तर खूप एकदाच गोड खाल्लं जात नाही, म्हणून मी यात थोडं छोटं छोटंच करून घेत आहे. तर हे बघा, या पद्धतीने पॅक करायचं, पाणी लावायचं, त्यानंतर याला हाफ सर्कलमध्ये असं बंद करायचं आणि छान पॅक करून घ्यायचं. तर पाणी लावल्यामुळे हे छान पॅक होतं आणि थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे खूप असं जाड तिथे लेअर झाली नाही पाहिजे. आणि थोडंसं पातळ करून घेतलं किंवा थोडंसं आपण याला दाबून घेतलं की छान अशी पातळ लेअर तयार होते. आणि इथे जसं मी दाखवत आहे थोडं थोडं ट्विस्ट करत करत हे पॅक करून घ्यायचं. जर तुमच्याकडे साचा नसेल तर या पद्धतीने तुम्ही करंजी करू शकता. किती इझी प्रोसेस आहे तुम्ही बघू शकता. जसं मी इथे दाखवलंय अगदी त्या पद्धतीने केलं की डिझाईन पण छान येते आणि दिसायला पण सुंदर दिसतं. किंवा तुम्ही याला सिम्पली कट करून घेऊ शकता. आता ती प्रोसेस मी इथे दाखवली नाहीये, पण जस्ट पॅक करायचं, त्यानंतर त्याला हाफ सर्कलमध्ये तुमच्याकडे पिझ्झा कटर वगैरे असेल किंवा आपण शंकरपाळे करतो तर ते जे कटर असतं ना त्याने छान कट करून घ्यायचं आणि त्या चमचाला किंवा त्या कटरला थोडी डिझाईन असेल तर ऑटोमॅटिक आपल्या या करंजीला छान डिझाईन येते किंवा फोर्कच्या सहाय्याने थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे त्याला पण छान डिझाईन येते. तर तुम्ही या पद्धतीने किंवा त्या पद्धतीने दोन्ही पद्धतीने करंजी करून घेऊ शकता. तर हे बघा, ही इतकी मस्त मी अशी करून घेतलेली आहे. आता याच पद्धतीने मी सगळ्या करंज्या किंवा Gujiya तयार करून घेते. या दोन तीन Gujiya मी तयार करून घेतल्यानंतर तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे आणि तेल थोडं गरम झालं की आपण थोड्या थोड्या या Gujiya तळायला घेऊ. हे बघा, तेल पण छान गरम झालेलं आहे. अगदी लो गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, खूप गरम नाही आणि खूप थंड पण नाही. त्यानंतर मीडियम हॉट ऑइलमध्ये आपल्याला ह्या करंजी किंवा हे Gujiya तळून घ्यायचे आहे. तळताना गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला या छान लाईट गोल्डन रंग येतपर्यंत तळून घ्यायचा आहे. गॅस मोठा ठेवला तर पटकन रंग येणार आणि आतून ह्या शिजणार नाही, कारण आपण ही जी डिझाईन केली आहे तिथे थोडंसं जाड आहे आणि जर खूप गॅस मोठा ठेवला तर मग ते कच्चंच राहणार. तर इथे ही एक महत्त्वाची टिप नक्की लक्षात ठेवा. हे बघा, या पद्धतीने हे तळून घ्यायचंय. खालच्या बाजूला थोडा लाईट रंग येतपर्यंत याला अजिबात हलवायचं नाही. थोडा रंग आला म्हणजे एक दोन मिनिटानंतर याला पलटवायचं आहे. आणि ह्या Gujiya तळण्यासाठी सहा ते सात मिनिटं लागतात. करंजी किंवा Gujiya तळण्यासाठी घाई करायची नाही. छान अगदी लो गॅसवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचं आहे. त्यामुळेच आपली ही Gujiya किंवा करंजी अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. हे बघा, आपली ही Gujiya किंवा करंजी तयार आहे. आता ही तुम्ही अशी पण खाऊ शकता. जर तुम्हाला ही अशीच खायची असेल किंवा पाकात न घालता खायची असेल तर तुम्ही जे साखरेचं प्रमाण म्हणजे मी सारणामध्ये जे साखरेचं प्रमाण घातलं ना त्यामध्ये थोडंसं वाढवून घ्यायचं. मी इत-, तिथे पाव कप घातली आहे साखर, तर तुम्ही तिथे अर्धा कप साखर घाला, म्हणजे याला तुम्हाला पाकामध्ये घालायची गरज पडणार नाही. पण आज आपण हे पाकातले Gujiya तयार करत आहोत, तर त्यासाठी मस्त पाक तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे एक कप साखर घेतली आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी घालू आणि याचं छान पाक तयार करून घेऊ. पाक आपल्याला खूप कडक नाही करायचा आहे किंवा खूप असं पातळ नाही, म्हणजे गुलाबजामसारखं नाही करायचं आपल्याला इथे पाक. इथे आपल्याला एक तार येण्याच्या आधी इथे गॅस बंद करायचा आहे. तर इतकं घट्ट आपल्याला असं पाक पाहिजे आहे. खूप पातळ पण नको आणि खूप घट्ट पण नको. तर हे बघा, आपला पाक तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तर असा आपला इथे पाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एक तार पण व्हायचा आहे, त्याच्या आधी मी इथे गॅस बंद केलेला आहे. खूप कडक करायचं नाहीये, हे इथे लक्षात ठेवायचं. आता या पाकामध्ये मी थोडंसं केशरच्या काड्या घालत आहे. दहा बारा केशरच्या काड्या घालू.
थोडीशी वेलची पावडर पण घालायची आहे, पण माझ्याकडे वेलची पावडर संपली होती म्हणून मी घाल घालत नाहीये. पण तुम्ही इथे पाव चमचा वेलची पावडर घालायची, त्याने चव खूप छान येते या गुजियाला. आणि हा पाक फक्त दोन ते तीन मिनिटं आपण थोडं थंड करून घेऊ. आता आपल्या ज्या Gujiya तळून झालेल्या आहे ना, तर त्या थोड्याशा कोमट झालेल्या आहे, म्हणजे थोडं थंड होत आहे आणि आपला पाक जो आहे तो थोडा गरम आहे. तर या दोघांपैकी एक वस्तू जी आहे ती थोडीशी गरम असायला पाहिजे. गरमागरम तळलेली Gujiya जर तुम्हाला पाकात घालायची असेल तर पाक थोडासा थंड असायला पाहिजे आणि जर पाक गरम असेल तर Gujiya थंड असायला पाहिजे. तर इथे हे खूप महत्त्वाची टीप आहे, नक्की लक्षात ठेवा. आता या सगळ्या Gujiya किंवा ही करंजी या पाकामध्ये घालू. फक्त एक मिनिट याला यामध्ये ठेवू आणि लगेच काढून घेऊ. तर हे बघा, या पद्धतीने एक मिनिटापेक्षा पण कमीच आपल्याला या पाकामध्ये ठेवायचं आहे आणि लगेचच काढायचं आहे. तर याच पद्धतीने मी सगळ्या करंजी या पाकामध्ये घालून घेते, काढून घेते आणि मस्त पिस्ता, केशरच्या काड्या, गुलाबाच्या पाकळ्या यांनी सजवून घेते. हे सगळं ऑप्शनल आहे, पण दिसायला सुंदर दिसते आणि जेव्हा स्वीट किंवा एखादा पदार्थ आपण जेव्हा करतो आणि तो जर दिसायला सुंदर दिसत असेल तर खाण्याची इच्छा आपसुकच होते. तर या पद्धतीने मी मस्त डेकोरेट करून घेतलं. बघितल्या बघितल्या कळत असेल की किती सुंदर हे Gujiya झालेले आहे. अगदी अप्रतिम झाले आहे. चव तर तुम्ही खाल्ल्यानंतरच कळेल. म्हणून या होळीमध्ये ही Gujiya किंवा करंजी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसे वाटले आणि तुमच्या घरच्यांना ही रेसिपी आवडली का. हे Gujiya फ्रीजच्या बाहेर आठ दिवस चांगली राहते, छान टिकते. आठ दिवसामध्ये तुम्हाला याला संपवून घ्यावं लागतं, कारण यामध्ये आपण खवा वापरलेला आहे. खवा जास्त दिवस राहत नाही, तो लवकर खराब होतो. पाक आहे, पाकामध्ये पण जास्त थोड्या दिवसांनी याला साखर अशी होईल, म्हणून एक आठवड्यामध्ये ही संपवून घ्यायची. पण एक आठवडा तुम्हाला म्हणजे पुरणारच नाही, दोन तीन दिवसातच ह्या सगळ्या Gujiya तुमच्या फस्त होणार याची मी खात्री देते. चला तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.